खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथे असलेल्या सेंट मेरी इंग्लिश स्कूलमध्ये अतिरिक्त वाढलेल्या तीस ते चाळीस टक्के फीमुळे एक आठवड्यापासून पालकांनी मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. अचानक भरमसाठ फी वाढल्यामुळे पालकांचे आर्थिक बजेट कोलमडले असून जोपर्यंत फी कमी होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. शाळा व्यवस्थापकांच्या मनमानी कारभारामुळे पालकांनी आपल्या व्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे मांडल्यानंतर युवासेना कॉलेज कक्षाने आक्रमक होत खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांना फी कमी करण्यासाठी निवेदन देत लवकरात लवकर फी कमी करावी अशी मागणी केली. शाळा व्यवस्थापनाने फी कमी न केल्यास ठाकरे गट युवा स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा सेनेच्या कॉलेज कक्षचे तालुका अधिकारी प्रतीक शिंदे यांनी यावेळी दिला आहे.